नमस्कार मंडळी, झटपट रेसिपी सीरीजच्या आजच्या या भागामध्ये आज आपण बघणार आहोत असाच एक झटपट होणारा पदार्थ. तर जेवताना तोंडी लावण्यासाठी तर मिरच्या घेतलेल्या आहे मी इथे. तर हा पदार्थ तोंडी लावण्यासाठी जेवणासोबत खूप कमी वेळेत होणारा आहे. तर आता मिरच्या घेतलेल्या आहे मी फिक्या, तर त्या आपल्याला मधून कापून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मधून आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लागणारं साहित्य आहे शेंगदाणा भाजून मी छान त्याचं बारीक कूट करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर जिरं घेतले आहे, हळद, मीठ घेतलेलं आहे आणि तिखट घेतलेलं आहे आणि लिंबू. तुमच्याकडे जर अमचूर पावडर असेल तर ते पण टाकलं तर चालेल. तर आता लिंबू काढून घेऊया आणि हे सर्व साहित्य पूर्ण एकत्र करून घेऊया. त्यानंतर एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता लिंबू पिळून घेऊया आणि लिंबू पिळल्यानंतर छान आपल्याला परत एकदा हे पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. तर ज्या मिरच्या आपण छान कापून घेतलेल्या होत्या मधून, तर आता त्या मिरच्यांमध्ये आपल्याला जे आपण मसाला तयार केलेला आहे तो मसाला अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. पूर्ण आतून अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे आपल्याला उर्वरित मिरच्या पण भरून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही. तर सर्व मिरच्या मी अशा प्रकारे भरून घेतलेल्या आहे. पूर्णपणे टोकापासून ते पूर्ण देठापर्यंत अशा प्रकारे कट करून आपण पूर्ण भरून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून देऊया. साधारणतः एक ते दीड पळी आपल्याला तेल यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही कमी टाकलं तरी चालेल. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला या संपूर्ण मिरच्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे मीडियम फ्लेमवरती. आणि वरून मी थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे खाताना काय होईल, या मिरच्यांना थोडी चांगली टेस्ट येईल, त्यामुळे वरून पण थोडं मीठ घातलेलं आहे मी. आणि एका साईडनी आता मिरच्या छान होऊ द्यायच्या आहे आपल्याला, नंतरच परतून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही, आता मी परतून घेतलेल्या आहे मिरच्या आणि अगदी स्लो मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे होऊ द्यायचे आहे. तर तोंडी लावण्यासाठी एकदम झटपट होणाऱ्या या मिरच्या आहे, तर एकदा नक्की घरी करून बघा. आणि जर तुम्हाला तिखट मिरची आवडत असेल तर तिखट मिरच्यांची सुद्धा खूप छान लागते अशा प्रकारे जर तुम्ही बनवल्या तर.
तर जोपर्यंत मिरची छान होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे हलवत राहायचं. बघू शकता तुम्ही मिरची आपली छान तयार झालेली आहे. तर ही मिरची एकदा नक्की तयार करून बघा घरी. बघू शकता तुम्ही खूप छान दिसत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही झटपट होणारी ही रेसिपी आजची कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.